shree swami smartha. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील देवशयनी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते. या दिवसापासून भगवान विष्णू 4 महिन्यापर्यंत निद्रा अवस्थेत असतात. ही देवशयनी एकादशी यावर्षी 16 जुलै रोजी असणार आहे. चातुर्मासाला सुरुवात झाल्यानंतर त्या दिवशी उपवास ठेवल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही चुकूनही काही चुका करणं कटाक्षानं टाळावं. तसेच या दरम्यान काही कार्य करणं शुभ देखील मानलं जातं. मग ह्या गोष्टी कोणत्या आहेत, देवशयनी एकादशीच्या दिवशी कोणती कामे आपल्याला करायची नाहीत आणि कोणती करायची आहेत याची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न चुकता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला चुकूनही पानांचं सेवन करायचं नाही. खरं तर पानाचं सेवन केल्याने रजोगुणाची प्रवृत्ती वाढते, त्यामुळे या दिवशी पान खाणं तुम्हाला वर्ज्य मानलं जातं. देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्ही क्रोध, हिंसा, चोरी, चुगली इत्यादी कामं करायची नाहीत. जर तुम्ही असं करत असाल तर तुमच्या मानसन्मानामध्ये वाढ होणार नाही आणि त्याबरोबरच तुमचा अपमान देखील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही कटाक्षाने टाळायच्या आहेत. पुढील गोष्ट आहे महिलांसाठी. या दिवशी तुम्ही चुकूनही आपले केस धुवायचे नाहीत. त्याबरोबरच त्या दिवशी तुम्ही नखं देखील कापायची नाहीत, केसही कापायची नाहीत, कारण की हे करणं अशुभ मानलं जातं. देवशयनी एकादशीच्या दिवशी पूजा करत असताना तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत. त्याबरोबरच महिलांनी पूजेच्या वेळी आपले केस मोकळे सोडू नयेत. या गोष्टींसोबतच तुम्हाला या दिवशी तामसिक पदार्थांचं भोजन देखील टाळायचं आहे. त्यामध्ये तुम्ही लसूण, कांदा यासारख्या पदार्थांचं चुकूनही सेवन करू नका. त्याबरोबरच मांस देखील खायचे नाही. भगवान विष्णूंना अतिप्रिय असलेली तुळस आपल्या सर्वांना देखील खूपच पूजनीय आहे. मात्र देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीच्या पानांना चुकूनही स्पर्श करायचा नाही. तुम्हाला ही पानं व्हायची असतील तर तुम्ही आदल्या दिवशीच ती पाने तोडून ठेवू शकता आणि जर तुम्हाला प्रसादासाठी तुळशीच्या पानांचा वापर करायचा असेल तर आधीपासूनच तुटलेलं पान देखील तुम्ही वापरू शकता. मात्र देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्ही चुकूनही तुळशीच्या पानांना स्पर्श करायचा नाही. ही सर्व झाली देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्ही न करणाऱ्या गोष्टी. मात्र ह्या दिवशी काही गोष्टी करणं देखील खूपच शुभ मानलं जातं. देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तींना दान करणं फार शुभ मानलं जातं. तसेच देवाची पूजा केल्यानंतर तुम्ही लोकांना मिठाई, अन्न, वस्त्र इत्यादी गोष्टींचं दान करणं हे पुण्याचं काम मानलं जातं. यामुळं व्यक्तीला जीवनामध्ये कोणतीच कमतरता भासत नाही. आणखी एक गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्ही दूध आणि दह्याचं सेवन करणं, यामुळं तुमच्या आयुष्यामधील संकटे ही दूर होत असतात. त्याबरोबरच तुम्ही जर तुमच्या कुटुंबामध्ये सुखशांती, समृद्धी नांदावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्ही विठ्ठलाच्या मूर्तीचा जलाभिषेक करू शकता. त्यामुळे विठ्ठलाबरोबरच तुम्ही देवी लक्ष्मीची देखील कृपा तुमच्यावरती प्राप्त होऊ शकते आणि तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते.
वैवाहिक जीवन सुखी करायचं असेल तर तुम्हाला पुढील उपाय करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी पहाटे स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे आहेत, तुळशीच्या रोपाची पूजा करायची आहे आणि सुखी जीवनासाठी प्रार्थना करायची आहे. त्यामुळे नक्कीच तुमचं वैवाहिक जीवन हे सुखी राहील. रोजच्या व्यवहारामध्ये कोणतीच गोष्ट अशी नाही की आपल्याला पैसे लागत नाहीत. देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्ही पूजेच्या वेळी 1 रुपयाचं नाणं विठ्ठलाच्या फोटोजवळ ठेवा. पूजा केल्यानंतर त्या नाण्याला लाल रंगाच्या कापडात बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे भगवान विष्णूसह तुमच्यावरती देवी लक्ष्मीची देखील कृपा राहते आणि घरामध्ये धनधान्याची कमी कधीही भासणार नाही. देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्ही विठ्ठलाला केशराच्या दुधानं अभिषेक घालू शकता. असं केल्याने तुमची सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि त्याबरोबरच जीवनातील सर्व समस्या दूर होण्यासाठी मदत होते. या सर्व गोष्टींसोबतच तुम्हाला जर तुमच्या इच्छेनुसार विवाह करायचा असेल आणि तुमच्या त्या जीवनामध्ये अडचणी येत असतील तर तुम्ही या दिवशी स्नान केल्यानंतर विठ्ठलाला नमन करा, vitthal नामाचा गजर करा. त्यामुळे तुमचं वैवाहिक जीवन सुखकर आणि आनंदात सुरू होईल. तर ह्या झाल्या काय करावे आणि काय नाही याबद्दलच्या गोष्टी. आषाढी एकादशीला तुम्ही विठ्ठलाची मनोभावे पूजा करा, vitthal तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होतील. व्हिडिओ आवडला असेल तर ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अजूनही तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.